श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ, न्यू फ्रेंड क्रिकेट क्लब आणि जयहिंद क्रिकेट क्लब आयोजित भव्य खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन कडा शहरात करण्यात आले आहे. सध्या नवयुवक मोबाईलमध्ये गुंतला आहे. या मोबाईलमुळे नवतरुण मैदानी खेळाकडे दुर्लक्ष करत आहेत, परंतु मैदानी खेळ खेळल्यानं नक्कीच फायदा होतो. या खेळाने शरीर धष्टपुष्ट होऊन निरोगी राहते. तरी नवयुवकांनी खेळाकडे वळावे अशी माहिती माजी सरपंच अनिल ढोबळे यांनी तेजवार्ताशी बोलताना दिली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आज दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले. यावेळी श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष योगेश शेठ भंडारी, सभापती रमजान शेठ तांबोळी, माजी सरपंच अनिल तात्या ढोबळे, प्राध्यापक डॉक्टर मुस्ताक पानसरे, बापिन शेठ भंडारी, उपसरपंच बाळासाहेब कर्डिले, प्राध्यापक जमीर सय्यद सर, संजय ढोबळे, चंकी शेठ चनोदिया, संजय मेहर, जयंत खंदारे, गोविंद मिश्रा, बंडू ढोबळे, दीपक भैया गरुड, पत्रकार रघुनाथ कर्डिले, इब्राहिम सय्यद, किरण काळे, शेखर कर्डिले, बाळासाहेब घोडके, सुनील जाधव, सुखदेव खोटे, श्रीनिवास खंदारे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे प्रथम बक्षीस एकतीस हजार रुपये होते, द्वितीय बक्षीस एकवीस हजार रुपये, तर तृतीय बक्षीस एकवीस हजार रुपये आणि चतुर्थ बक्षीस अकरा हजार रुपये अशा प्रकारे बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बाबू तारू, समद पानसरे, रवी गांजुरे, अनिल घोडके, दीपक कदम, जाबीर सय्यद, जावेद दाजी, नासिर पानसरे, तालिब सय्यद, वसीम पानसरे, लखन सय्यद, फकीर सय्यद, विलास शिरोळे आदींनी परिश्रम घेतले आहे. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, कडा, आष्टी.
बीचो बीच रे, बीचो बीच.
हा, बरोबर आहे. मी सगळे दूर मागून आलो.
अरे दीपक भायाने दीडशे माणसं पाठवले तिकडे बिर्याणी खायला, बिर्याणी संपली.
हम्म.
माझ्या बाजूला.
जेव भेटन त्याला म्हणतो बिर्याणी लय भारी झाली.
काय कुचका बोलते ते.
ए मला येईल म्हणला मला दीपक भायाने पाठवले.
इल्याचं नाही काय ऐकलं का काय ना तर.
नाही नाही, बोललो फोनवर हो.
भेटले की जाऊ उधर स्टंप मारणे भाग जल्दी.
हम्म, हम्म.
पत्रकार आम्हाला घेतलाय ना.
काय
बघा कपुरडीचा वाजला.
तुम्ही तुम्ही आता जाणार असाल ना नगरला? काय मुळं मग काय करू तुम्ही?
बाटला बाटला.
आष्टी तालुक्यातील कडा शहरामध्ये श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ, new friend cricket cricket club आणि जय हिंद क्रिकेट क्लबच्या वतीने कडा शहरामध्ये भव्य टेनिस बॉलच्या खुला स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि आज त्या स्पर्धेचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी सर्व संयोजक मंडळी आहेत, जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. सर, काय सांगणार आहे, आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे?
कडा या ठिकाणी श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या भव्य cricket मैदानावर अतिशय भव्य अशा न्यू फ्रेंड्स क्रिकेट क्लब आणि जैन क्रिकेट क्लब कडा यांनी अतिशय भव्य अशा cricket स्पर्धा या ठिकाणी भरवलेल्या आहेत. टेनिस क्रिकेट स्पर्धा, टेनिस बॉलवरती या cricket स्पर्धा आहेत आणि अतिशय चांगले असे बक्षीस, भव्य असे बक्षीस या ठिकाणी ठेवलेले आहेत. चार बक्षीस या स्पर्धेसाठी आहेत. पहिलं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, दुसरं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, तिसरं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, चौथं बक्षीस आहे अकरा हजार रुपये आणि man of the series, best batsman, best bowler, best fielder वगैरे बाकीचे विविध बक्षीस या ठिकाणी आहेत. आणि जाबीर सय्यद आणि त्याच्या सर्व टीमनं फ्रेंड्स क्रिकेट क्लबच्या आणि जैन क्रिकेट क्लबच्या अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. मैदानाचं अतिशय चांगल्या पद्धतीने बनवलेलं आहे. विकेट सुद्धा अतिशय सिमेंट विकेट आहे, ती पण अतिशय चांगली दर्जेदार आहे आणि बॅटिंग विकेट आहे, त्यामुळे थोड्याशा बाउंड्रीज आम्ही थोड्याशा मोठ्या केलेल्या आहेत नेहमीपेक्षा आणि त्यामुळे निश्चितच या स्पर्धेला अतिशय चांगली अशी मजा येईल.
सर, आपण काय सांगणार?
न्यू फ्रेंड्स क्रिकेट क्लब आणि जय हिंद क्रिकेट क्लब, त्याचप्रमाणे आम्हाला लोक cricket मैदानावर ह्या ज्या स्पर्धा होणार आहेत त्या या स्पर्धा दरवर्षीप्रमाणे कडा क्रिकेट क्लब भरवत असतो, फ्रेंड्स क्लब क्रिकेट भरवत असतो. कड्यामध्ये क्रिकेटचं खूप चांग चांगलं वातावरण आहे आणि खेळाचं वातावरण चांगलं असल्यामुळे आमच्या या कड्यामध्ये एक एक प्रकारे स्पोर्ट्सचं वातावरण असल्यामुळे ही स्पर्धा निश्चितच यशस्वी होतील. चांगल्या प्रकारे पारितोषिक इथं ठेवण्यात आलेले आहेत. मी एकच इथे एक एकच गोष्ट इथे सांगेल की सर्व खेळा खेळाडूंनी नियमाचं पालन करावे आणि ही स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडावी अशी सर्वांना मी विनंती करतो.
आता या ग्राउंडवर पहिल्यांदाच क्रिकेट क्लब या ठिकाणी आयोजित केलेला आहे, काय सांगणार?
अतिशय अभिमानास्पद वाट बाब बाब आहे आणि अमोलक विद्याप्रसारक मंडळाचं मी प्रथमतः अभिनंदन करतो की पहिल्यांदा कडा गावामध्ये धोंडे महाविद्यालयाचं ग्राउंड होतं, त्यानंतर अमोलक विद्यालयाचं ग्राउंड झालेलं आहे आणि मुलांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देतात. असेच खेळाडू आमच्या गावामध्ये चांगल्या रीते घडो आणि आमच्या कडा गावाचं नाव रोशन करावं असं मी खेळाडूंना विनंती करतो. आमच्या या ठिकाणी प्राध्यापक मित्र जमीर सर आणि प्राध्यापक मित्र मु- मुश्ताक पानसरे सर आणि आमचे जुने मित्र आजाम पानसरे, जयंत खंदारे असे cricket खेळणारे बरेचसे या ठिकाणी मित्र आहेत. परंतु आता काय चाललेलं आहे, दिवसांदिवस खेळ संपत चाललेला आहे. मुलांचं लक्ष फक्त मोबाईलमध्ये आहे. तर मला सर्व युवक आपले युवक येतं युवक बांधवांना विनंती आहे की बांधवांनो, तुम्ही जास्त मोबाईलकडे लक्ष न देता आपण खेळ खेळलाच पाहिजे. खेळ खेळल्यानंतर जे आपले शरीराची जी गडणजडण आहे ती त्या ठिकाणी निर्माण होते आणि नुसतं मोबाईलने काय होतं, आपले परिणाम होतो डोक्यावर, दुसरे विचार आपल्या मनात येतात. तर माझी सर्व युवक बांधवांना विनंती आहे की तुम्ही जास्त मोबाईलकडे लक्ष न देता तुम्ही खेळ खेळलाच पाहिजे. तो बास्केटबॉल असो, cricket असो, कबड्डी असो, कोणताही खेळ दररोज खेळलाच पाहिजे आणि खेळाला महत्त्व दिलंच पाहिजे. आणि या जे या ठिकाणी स्पर्धक येतील त्यांनी खेळ खेळला पाहिजे, खेळाडू वृत्तीने खेळ खेळला पाहिजे. या ठिकाणी जे आयोजक येतं, संयोजक येतं, यांना मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि असंच आमच्या गावामध्ये cricket चं वातावरण असो, बास्केटबॉलचं वातावरण असो, कबड्डीचं असो, असंच सालन साल चालत राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की कडा शहरात प्रथमच हे आपण पाहू शकता की अत्यंत चांगल्या पद्धतीने हे ग्राउंड संयोजकांनी केल तयार केलेलं आहे आणि श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या माध्यमातून हे ग्राउंड विद्यार्थ्यांना खुलं केलेलं आहे खेळण्यासाठी. कारण की आत्ताच माजी सरपंच अनिलदादा ढोबळे साहेब यांनी सांगितलेलं आहे की आत्ताचा जो नवीन यु युवक आहे, नवीन युवक वर्ग आहे, तो मैदानी खेळाकडे दुर्लक्ष करत आहे आणि मोबाईलच्या माध्यमात तो गुंतलेला आहे आणि या मोबाईलच्या माध्यमातून मानसिक त्रास सर्व नवयुवकांना झालेला आहे. तरी संयोजकांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी, नवयुवकांनी मोबाईलमध्ये न गुंतता मैदानी खेळाकडे लक्ष दिलं पाहिजे. निश्चितच मैदानी खेळ खेळल्यानंतर निश्चितच त्याचा चांगला फायदा या नवयुवकांना होईल. आणि त्यांनी आता सांगितलं आहे की प्रथम बक्षीस एकावन्न हजार रुपये आहे, द्वितीय बक्षीस हे एकतीस हजार रुपयाचं आहे, तृतीय बक्षीस हे एकवीस हजाराचं आहे आणि चौथं बक्षीस जे आहे ते अकरा हजार रुपयाचं आहे. आणि तालुक्यातील सर्व टीमला त्यांनी आवाहन केलेलं आहे, तालुक्यातील जास्तीत जास्त टीमने यामध्ये सहभाग घ्यावा अशी ज्या ठिकाणी संयोजकांनी मागणी केलेली आहे. आपल्या तेज वार्ताच्या माध्यमातून त्यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे आणि सर्वांनी या खुल्या टेनिस बॉलचा फायदा घ्यावा असे ज्या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Tejwarta news, कडा आष्टी.